तुमच्या गोठ्यातल्या गायी आणि म्हशी ह्या रात्री नऊ ते दहा वेळेत त्या माझाला सुरुवात होते. ते जनावर रात्रीपासूनच माझ्यावरती यायला सुरुवात करतं, त्याची प्रोसेस चालू होते. पहाटे पहाटेपर्यंत त्या जनावराचा माज वाढत जातो, माजाची तीव्रता वाढत जाते. सकाळी सहा ते सकाळी अकरा हा जो वेळ आहे हा स्टँडिंग पद्धतीचा वेळ आहे. म्हणजे काय, रात्री ओरडते, हंबरते, लघवी करते, शेपूट उडवते, चलबिचल राहते, ही त्याची लक्षणं आहेत. आणि सारखं सारखं कंबरडं चोरते गाय, दुसऱ्या गायीच्या अंगावर उडी मारल्यासारखी करते. म्हशीची योनी मार्ग म्हशीचा सुजतो. म्हशीमध्ये सायलेंट माज असतो आणि गायीमध्ये स्पष्ट माज असतो. गाय माझ्यावरती आलेली कळते का, ही सांगितलेली लक्षणं परिपूर्ण त्याच्यामध्ये दिसून येतात. बहुतेक म्हशी फक्त आरडाओरड करतात, बाकीच्या जवळजवळ नव्वद टक्के म्हशी ह्या शांत बसून जातात. खाली बसल्यानंतर गर्भ गर्भातून किंवा योनी मार्गातून काचासारखा असा बळस पाझरतो आणि तो जमिनीवर किंवा कॉन्क्रीटच्या गोठ्यावर पडून राहतो. आणि खाली पडल्यानंतर त्याच्यावरती जर उठून उभारून जर शेण टाकलं तर शेणाखाली तो दबला गेला जातो आणि ते माझ्यावरती आहे किंवा नाही, इन्फेक्शन झालं किंवा नाही हे त्या सर्वसामान्य शेतकऱ्याला कळत नाही. यासाठी संध्याकाळची आणि सकाळची वेळ हे गोठ्यामध्ये चक्कर मारायची वेळापत्रकामध्ये घेतलं पाहिजे. तुम्ही रोज चक्कर मारली पाहिजे गोठ्यामध्ये.